महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या आठव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन श्री वैभवराव वसंतराव सूर्यवंशी पुदाले, व्हाईस चेअरमन श्री प्रकाश नामदेव पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल नामदेव घारे, संचालक श्री बळवंत है सूर्यवंशी, श्री चंद्रकांत आ गोदिल, सौ अश्विनी अ गोंदिल, श्री दिलीप जयवंत पाटील, श्री शिवप्रसाद ज्ञा शिंदे, श्री ईश्वर कु सिसाळ, सौ मेघा स येसुगडे, श्री नितीश रा शहा सी ए, श्री जगदीश ह मोहोळकर, श्री मनोहर ज बुचडे, श्री अनिल बाबासो माने, श्री अक्षय प्र.जोशी सी ए, श्री नितीन न खारकांडे, श्री पुष्कराज अ पवार, श्री अशोक श माने. सर्व सभासद, हितचिंतक व कर्मचारी वर्ग. आमची वैशिष्ट्ये: कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र राज्य, चोवीस शाखांद्वारे विनम्र व तत्पर सेवा, रुपये पाच लाखापर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण, रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे आर्थिकदृष्ट्या सक्षम बँक, एकवीस शाखांद्वारे एटीएम सुविधा उपलब्ध, ऑडिट वर्ग सतत अ, रिझर्व्ह बँकेच्या सर्व निकषांची पूर्तता करणारी बँक, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जिल्ह्यात सर्वात जास्त कर्जे वितरित करणारी bank, R T G S, N E F T, U P I, I M P S, mobile banking सुविधा. वाई, सांगोला, टेंभुर्णी व नातेपुते या चार नवीन शाखा लवकरच ग्राहकांच्या सेवेत. पलूस सहकारी बँक लिमिटेड, पलूस. प्रधान कार्यालय, पलूस, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. पिनकोड एक्केचाळीस त्रेसष्ट दहा. फोन नंबर शून्य तेवीस शेहेचाळीस बावीस बासष्ट पंचावन्न बावीस सहासष्ट दहा.